ओम नमो आदेश सत्य नमो आदेश नवनाथ गुरुजी करू आदेश अलख पुरुष निरंजन करू आदेश जय माता भगवती पार्वती सकल जगत स्वरूपिणी हर हर महादेव शिव शंभो. आज आपण इथं सर्वजण बारा ज्योतिर्लिंगपैकी एक जे महाकालेश्वर आहे काय ह्या ठिकाणी आपण तुम्हाला सर्वांना इथं का बोलवलं का नाही तुम्हाला कोणाला माहिती आहे?
नाही
बर, आता मला एक सांगा की तुम्हाला इथं का बोलवलं, अहो, कुठल्या विधानासाठी बोलवलं, कशासाठी बोलवलं असं सांगा बरं तुम्ही. का बोलवलं असेल मी इथे तुम्हाला सर्वांना? ज्यांचं ज्यांच्या इथं विधानासाठी आपण बोलवलेलं तर का बोलवलं असं सांगा मला. सांगा की नाही कळलं?
नाही कळलं.
बरं, तुम्ही सर्व कशासाठी आलेत माझ्याकडं?
गुरुदीक्षा
गुरु दीक्षा नंतरची गोष्ट आहे, सर्वात महत्वाचं ज्ञान.
ज्ञान.
ज्ञान ज्ञान घेण्यासाठी.
ठीक आहे. त्याच्या अगोदर तुम्ही कशामध्ये ग्रस्त होते? तंत्रक्रियामध्ये ग्रस्त.
तंत्रक्रियामध्ये ग्रस्त होतो.
कशामध्ये?
तंत्रक्रियामध्ये ग्रस्त होतो.
तंत्रक्रियामध्ये, बरोबर.
हो.
आता मला एक सांगा, तंत्रक्रिया कुणा कुणाला किती किती वर्ष होते? किती किती वर्ष होते?
कोणाचं पंचवीस पंचवीस वर्ष गेलं.
कोणाला पंचवीस वर्ष असतं, कोणाला तीस वर्ष असतं, कोणाचं एक दोन तीन वर्ष.
तुम्ही इथं आलं तुमचे किती किती वर्ष होतं ते सांगा मला.
आमची दोन वर्ष होती माझी.
तुझे दोन वर्ष.
हो.
अजून तुझे?
माझे सात वर्ष.
तुझे किती वर्ष?
सात वर्ष.
सात वर्ष तुझे. अजून?
हां.
माझं तीन वर्ष.
तुमचं तीन वर्ष. अजून?
आमचं पाच वर्ष गेले.
पाच वर्ष, बरोबर.
हम्म. हम्म.
तंत्रक्रियामध्ये तुमचे पाच वर्ष गेले.
पाच वर्ष गेले.
पण दिव्य ज्ञान घेण्यासाठी किती वर्ष भटकले?
दिव्यज्ञान घेण्यासाठी आमचे सत्तावीस वर्ष मला गेले.
बरोबर.
हो.
तुमचं तंत्रक्रियामध्ये किती वर्ष गेले?
तंत्रक्रियामध्ये दोन वर्ष.
तंत्रक्रियामध्ये भयंकर दोन वर्ष पहिले. पण हे दोन वर्ष नरकासारखे होते तुम्हाला.
हो.
कशासारखे होते?
नरकास.
नरकासारखं जीवन होतं, बरोबर की नाही? तर हे गोष्ट आता तुम्ही लक्षात ठेवा की मी तुम्हाला सांगतोय काय किंवा काय नाही. ठीक आहे. बरं, तुम्हाला किती वर्ष गेलेत तंत्रक्रियामध्ये?
मला दोन वर्ष.
दोन वर्ष गेले. पण तुमच्या मातृला जवळजवळ तीस पस्तीस वर्षापासून होता.
ती आराम तीस पस्तीस वर्ष झाली तिला.
ठीक आहे. फक्त तुला ते कळत नव्हतं का की आपण काम करतो, जॉब करतो, त्याच्यामुळे तुला कळालं नाही, बरोबर ना?
हा.
माताला जवळजवळ तीस पस्तीस वर्षापासून होतं, बरोबर. मग त्यांना काय यायचं? फिट यायची. फिट आल्यानंतर किती दिवस पडायचे ते?
बेशुद्ध.
किती वर्षापासून फिट यायची त्यांना?
तिला ती लग्नाच्या आधीपासून तिला फिट येते.
बरोबर की नाही? मग ज्यावेळेस आपण तंत्र काटन केलं, जी वाईट शक्ती होती ते काढलं, त्याच्यानंतर
आता एकदा पण नाही फिट आली तिला.
आता एकदा सुद्धा फिट आले नाही, बरोबर.
नाही, त्याला झाले दोन वर्ष झाले, आपलं दीड वर्ष झाले.
दीड वर्ष झाले की एकदा सुद्धा फिट आलं नाही. मग ते फिट का आलं काय नाही ही गोष्ट नंतरची, समजलं की नाही? सर्वात महत्वाचं, तुम्ही तुम्ही समजा ज्या गुरुकडे होते किंवा कुठं पण असे ना, तंत्रक्रियातनं ज्या कधी मुक्त होतं, जोपर्यंत तंत्र काटन कोणी करत नाही, तुम्हाला त्या तंत्रातनं कोणी काढत नाही, तोपर्यंत त्याच्यातनं कोणी मुक्त होत नाही. आज तुम्ही सर्वजण माझ्यापाशी काय की सत्यकर्म धर्माने चालणारे गुरुजी कसे असतात, कसं नाही, एका गुरुचं शिष्यप्रती काय कर्तव्य असतं, कसं नाही, आपलं कुळाचार काय असतं, कसं नाही, बरोबर ना?
हो गुरुजी.
ह्या सर्व गोष्टीसाठीच तुम्ही आलेले आहेत, बरोबर की नाही?
हो बरोबर.
हा, खरे भगवंत आहे की नाही, खरे भगवंताची प्राप्ती होती की नाही. आता ह्याच्यामध्ये बरेच जणांनी तुम्ही साधना केलेली, घरी पूजा केलेली आहेत, कुळाचे केलेले आहेत, सर्व केलेले आहेत. मग सर्व करून सुद्धा तुम्हाला काय प्राप्ती झाली
नाही, काहीच प्राप्त झाली
नाही.
आजपर्यंत?
नाही.
झाली? काहीच प्राप्ती नाही झाली, बरोबर की नाही? तुमची कुठली दिव्य शक्ती ओळखली कुणी?
नाही.
कुणीच नाही ओळखली. ठीक आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही आलात, तुमचं तंत्र काटन वगैरे केलं, तंत्र काटन केल्यानंतर तुम्ही सर्व किती किती दिवसामध्ये कोण कोण नीट झालं? ज्याची खतरनाक खतरनाक तंत्रक्रिया ज्याच्यावरती होती त्याला आपल्याला उशीर लागला. का की जोपर्यंत समोरच्याचं तंत्र काटन होत नाही, त्याची विद्या नष्ट होत नाही किंवा त्याच्या कुठल्याही प्रकारची शक्ती पूर्णपणे नष्ट होत नाही, तोपर्यंत आपल्यावर तंत्रक्रिया होतच राहतं.
हो
आता त्याच्यामध्ये येतं बरंच काय, त्याला प्रेत बाधा, त्याला अनेक अनेक प्रकारचे वेगळे वेगळे त्रास होतात. ठीक आहे, अनेक प्रकार पूर्वक.
हो गुरुजी.
आणि हे एकदम दुर्लभ ज्ञान आहे, हे ज्ञान कोणालाच नाहीये, तर ते ज्ञान तुम्हाला देतोय.
हो गुरुदेव.
तर ध्यानपूर्वक हे सर्व तुम्ही गोष्टी ग्रहण करा, समजलं की नाही?
हो गुरुदेव.
हो.
हा
हो. तर आता सर्वात महत्वाचं काय माहिती आहे का, की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीच्या त्रासात मुळे असल्यामुळे तुम्हाला काही गोष्टी सुचतच नव्हते.
बरोबर.
हो बरोबर.
पण ज्या दिवशी ह्या त्रासातनं तुम्ही मुक्त झालात त्यावेळेस तुम्हाला सर्वांना कसं वाटलं?
एकदम असं फ्रेश मोकळं असं
फ्रेश मोकळं वाटलं.
सर्व मोकळं वाटलं आणि असं वाटलं की काहीतरीच गेलंच एकटाच आपल्या अंगातनं निघून, बरोबर?
एकदम पीडा गेली.
त्याच्यामुळं आजपर्यंत आता तुम्ही तुम्हाला जे ज्ञान होतं, पुस्तकातलं ज्ञान धरा, तुम्ही ग्रंथातलं ज्ञान धरा, लोकांचं प्रवचन धरा, कुठल्या गुरुजन महंतांचं सांगितलेलं वाक्य धरा किंवा काय धरा, ह्या गोष्टीवरूनच तुम्ही साधना करत होता आणि त्या गोष्टी अनुसारच नियमपथ्य पालन तुम्ही करत होता, बरोबर हो की नाही?
हो बरोबर. हो
पण ज्या वेळेस तुम्हाला मी जे सांगतोय आज, त्या गोष्टी तुम्हाला पूर्णपणे स्वतःला पण कळेल आणि ज्यावेळेस तंत्रक्रिया झाल्यानंतर, तंत्रकाटन वगैरे झाल्यानंतर जी तुमची स्वतःची ओरिजिनल ताकद होती ती आपण बोलून घेतली, बरोबर?
हो बरोबर बरोबर.
हा, मग मी तुम्हाला काय सांगितलं होतं व्हिडिओमध्ये, जेवढे पण माझे आता जे पण जेवढे पण मी व्हिडिओ टाकलेले होते मागं, तर त्या व्हिडिओमध्ये काय दिलेलं होतं, ज्या वेळेस तुम्ही कुठली साधना करताय किंवा कुठली प्राप्ती करताय किंवा कुठल्या गुरुजनांकडे जाताय किंवा काय करताय, सर्वात महत्वाचं आहे की तुमचा स्वतःचा अनुभव. काय महत्वाचा आहे?
स्वतःचा
बरोबर ना?
हो.
तर आता स्वतःचा प्रॅक्टिकली अनुभव जो आपल्याला देतो तोच गुरु महत्वाचा असतो. आणि सर्वात महत्वाचं, गुरु तर अनेक जण होऊ शकतात. काय होऊ शकतात?
अनेक गुरु होऊ शकतात.
अनेक जण होऊ शकतात. पण सर्वात महत्वाची गोष्ट काय माहिती आहे का? तुम्ही ज्या पीडामध्ये आहेत, तुम्ही ज्या त्रासामध्ये आहेत, जी तुमच्यावरती तंत्रक्रिया होते किंवा काय होते किंवा काय झालं किंवा काय नाही, ह्या गोष्टीतनं तुम्हाला मुक्त ज्यांनी केलं तोच गुरु तुम्हाला मार्गस्थ करू शकतो. काय करू शकतो?
बरोबर.
तोच गुरु मार्गस्थ करू शकतो.
मार्गदर्शन.
तोच. मग आता हे तुमचंच नाही, आता मी समजा हा व्हिडिओ मी आता लोकांपर्यंत पोहोचवणार आहे किंवा काय नाही आहे, ठीक आहे ना. तर सर्वात महत्वाचं काय आहे? महत्वाचं महत्वाचं ह्या गोष्टी आहेत की मी सांगितलं की तुमचा जो स्वतःचा अनुभव तोच महत्वाचा अनुभव.
हो.
तुम्ही जे डोळ्यांनी बघसान ते खरं, जर जे आपल्याला दिसत नाही तर ते काल्पनिक, आणि मी काल्पनिक गोष्टीवरती विश्वास ठेवत नाही.
नाही.
जर आपल्या अंगामध्ये येते आणि ते भगवंत असो, तो देव असो, जर आपल्याला तो दिसतच नाही, मग त्या अंगात येण्याचं महत्वच काय आहे का? महत्व काय?
नाही, काहीच महत्व नाही.
नाही.
मग जर समजत की कुठं पण काय वाजत असेल किंवा काय गोष्टी होत असेल, तिथं जर समजा अंगात आलं आणि अंगात येऊन काय बोलायचं ते बोलले समजा, आणि तुम्हाला कळतच नाहीये, त्याचं काय महत्व आहे?
काहीच महत्व नाही.
काहीच नाही.
काहीच महत्व नाही.
काहीच.
बरोबर.
हो.
आता मी फक्त काय सांगतो ते ध्यानपूर्वक ऐका. काय आता उदाहरणमध्ये ज्यावेळेस आपण तंत्र काटन वगैरे सर्व गोष्टी केले, ठीक आहे, पण तंत्र काटन करायच्या अगोदर तुमच्या सर्वांच्या मनात किंतु परंतु होत्याच
भरपूर.
हो. किंतु परंतु.
की बाबा आम्ही एवढ्या ठिकाणी गेलेलो की ह्या गोष्टी होतोय की नाही,
बरोबर.
हा, किंतु परंतु होतं आमच्या मनामध्ये.
बरोबर की नाही? किंतु परंतु होताच.
हो.
पण तुम्हाला कधी असं वाटलं की बाबा हो योग्य गुरु आहेत किंवा काय आहेत, कधी वाटलं तुम्हाला?
ज्यावेळेस पूर्णपणे अंगात ज्यावेळेस तंत्रकाटन झालं का नाही, तंत्रकाटन म्हणून ज्यावेळेस दुसरा दिवस ज्यावेळेस उजाडला
ज्यावेळेस
हां,
त्यावेळेस कळलं की अरे आपण काल काय होतो आणि आज काय आहे.
बरोबर ना.
हा.
तुमचा अनुभव काय?
तंत्रकाटन झालं, तांत्रिकशी युद्ध झालं तुमचं, त्यावेळी रिलॅक्स, फुल बॉडी रिलॅक्स पडली, डोकं रिलॅक्स, सगळं रिलॅक्स, त्यावेळी कळलं.
हम्म. हम्म. बरोबर. हां, त्यावेळेस तर तुमचं शरीर पण जास्त फुगलेलं होतं.
हो,
आता शरीर तुम्हाला एकदम रिलॅक्स वाटतंय, हो की नाही?
लाईट होत चालला आता, रिलॅक्स होऊन झालं. हो, रिलॅक्स
रिलॅक्स होत चालेल सर्व. तुम्हाला कसा आला अनुभव?
सेम तसंच झालं.
सेम तसंच झालं ना, एकदम पूर्ण बॉडी रिलॅक्स. ठीक आहे. मग त्यावेळेस तुम्हाला कोणी मारलं तंत्रकाटन करताना?
कोणीच
मारलं का तुम्हाला कोणी?
नाही काय.
तुम्हाला कोणी चिमट्याने मारलं?
नाही.
नाही.
तुम्हाला कुठल्या कव्याताच्या काठीने मारलं?
नाही.
हा,
नाही.
काहीच.
नाही मारलं ना?
नाही.
मग तंत्रकाटन कशा पद्धतीने झालं?
अंगाला हात न लावता झालं.
न
न लावता झालं.
हो.
मग सांगण्याचं तात्पर्य काय माहिती आहे का? खरं सामर्थ्य नाथांचं अपरंपार आहे.
हो गुरु.
खरी नाथांची प्राप्ती अपरंपार आहे. खरी महादेवाची प्राप्ती अपरंपार आहे. समजलं की नाही?
हो गुरु.
अनेक प्रत्येक भगवंताचं अनेक अनेक क्षेत्र आहे, अनेक अनेक क्षेत्र त्यांच्या त्यांच्या सीमा रेखामध्ये ते बलवान आहेत.
हो गुरुदेव.
प्रत्येक भगवंताच असो, दिवी दैवत असो, कुठले पण दैवत असो, ठीक आहे, कुळाचे दिवी दैवत असो, ज्यांनी तप साधना वगैरे केले हे सामर्थ्यवानच असतात. काय असतात?
सामर्थ्यवान असतात.
सामर्थ्यवान असतात. आता लक्षात ठेवा, पहिलं तुम्हाला केलं आपण तंत्रकाटनमधून मुक्त, पहिली सर्व घाण काढली, सर्व घाण काढल्यानंतरून सगळं व्यवस्थित झालं, बरोबर.
मुक्त. हो.
तुमच्या मुलाला किती वर्ष त्रास होत होता?
दोन वर्ष.
दोन वर्ष, हो की नाही? बरं, आता त्याला काहीच होत नाही, आता तो एकदम व्यवस्थित आहे.
काहीच व्यवस्थित.
आता सर्वात महत्त्वाचं ह्याच्यामध्ये काय माहिती आहे का, कोणी पण असो कोणी पण असो त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं काय माहिती आहे का, त्याची कुळ परंपरा. काय महत्त्वाचं आहे?
कुळ परंपरा.
कुळ परंपरा, बरोबर. आता तुमचं सगळं, तुमची आज तुम्ही सर्वजण इथे आहेत, तुम्ही काय कुणाच्या दयाचे पात्रता नाही, कुणाच्या तुम्ही शिफारिशवरती इथं आलेले नाही, समजलं की नाही?
हो. नाही. नाही.
तुम्ही तुमच्या कर्मफळनी इथं आलेले आहेत, बरोबर.
हो गुरुदेव.
माझं कुठलाही नंबर कुठल्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे का?
नाही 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 दिलेलं नाही.
नाही दिलेला, बरोबर की नाही?
हो.
मी ह्याच्यासाठी नाही दिलेला की भगवंताला सांगितलेलं आहे ज्याची कर्मफळ पात्रता चांगली असेल त्यांना इथपर्यंत पोहोचू द्या, मग त्यांच्याप्रती जे माझं कर्तव्य आहे ते पूर्ण करेल. काय सांगितलं,
हो. हो.
बरोबर की नाही? तुम्ही आल्यानंतर तुमचं काय बघितलं गेलं पहिलं?
हो बरोबर. कर्मफळ पात्रता.
कर्मफळ पात्रता.
हो.
त्याच्यामुळे तुम्ही दयाचे अधिकारी नाही आहेत,
नाही.
नाही.
तुम्ही तुमच्या पात्रतेनुसार आहेत.
हो.
आता इथून पुढं काय सांगतोय ते अजून ध्यानपूर्वक ऐका. इथून पुढं की गुरुचं कर्तव्य काय आहे शिष्यप्रती, काय आहे गुरुचं कर्तव्य शिष्यप्रती काय आहे, मी आज तुम्हाला ते सांगणार आहे.
गुरुचं कर्तव्य काय आहे शिष्यप्रती?
आणि गुरु कसे दीक्षा देतात व गुरुचं कर्तव्य काय आहे, गुरु शिष्य परंपरा काय आहे त्याबद्दल ज्ञान देणार आहेत.
हो गुरुदेव.